मराठी बेबसिरीज प्रेमाची वाडी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येते आहे Rm Film Pune YouTube चॅनलवर. महाराष्ट्रभर घालणार धुमाकूळ. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, सबस्क्राईब करा.
सकाळी साडेआठ वाजेपर्यंत गेल्या चोवीस तासात पंजाबमध्ये बहुतांश ठिकाणी आणि हरियाणा, चंदीगडमधील काही ठिकाणी आणि दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, उत्तर मध्य प्रदेश आणि उत्तर मध्य प्रदेशातील बहुतांश ठिकाणी किमान तापमान तीन ते सहा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पुढच्या चार वर्षात एक ट्रिलियन डॉलरचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कृषी, उद्योग, सेवा, पर्यटन या प्राधान्य क्षेत्रातील लघु व सूक्ष्म उद्योगांना पूरक सहाय्यभूत उद्योग व्यवसायांना चालना देण्यात यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. याच्यामुळे कृषी आणि उद्योग आणि सेवा पर्यटनमध्ये फायदा होणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या घरात धानातून पैशाचा पाऊस पडत आहे. छत्तीसगडमध्ये धान खरेदीचे काम वेगाने सुरू आहे. यंदा धान खरेदीत सातत्याने नवनवीन विक्रम होत आहे. आतापर्यंत सुमारे एकशे सोळा मेट्रिक टन धानाची खरेदी करण्यात आली असून चौऱ्याहत्तर लाख मेट्रिक टन धानाची उचल करण्यात आली आहे. तेवीस हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांना अदा करण्यात आल्याचं या ठिकाणी माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी विकास भारत संकल्प यात्रेतील सहभागींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सांगितले की केंद्र सरकार लहान आणि अत्यल्प शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी सतत प्रयत्न करत आहे, ज्याच्या परिणामी दहा हजार पैकी आठ हजार एफ पी ओ तयार झाले आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ड्रोन दिदी योजना ही महिला शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरत आहे. ड्रोन दिदी योजनेच्या माध्यमातून महिला बचत गटांना पंधरा हजार ड्रोन उपलब्ध करून दिले जातील आणि आतापर्यंत देशभरात एक हजाराहून अधिक महिलांना याचे प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.